सांगलीतील हॉस्पिटलची वंचित बहुजन आघाडीकडून तोडफोड. सांगलीमध्ये एका खासगी रुग्णालयाची वंचित बहुजन आघाडीकडून तोडफोड करण्यात आली आहे. रुग्णालयात घुसून वंचितच्या कार्यकर्त्यांनी हॉस्पिटलची जोरदार तोडफोड केली आहे. शहरातल्या विश्रामबाग चौक येथील डॉक्टर शरद सावंत यांच्या आदित्य मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये शासकीय योजनेअंतर्गत उपचार केले जातात. मात्र या ठिकाणी शासकीय योजनेतून विचार करून देखील रुग्णांकडून पैसे घेण्यात येत असल्याचा आरोप करत वंचित बहुजन आघाडीकडून तोडफोड करण्यात आली आहे. वंचितच्या कार्यकर्त्यांनी रुग्णालयात घुसून जोरदार घोषणाबाजी करत रुग्णालयातील असणाऱ्या काचा आणि साहित्यांची नासधूस केली. दरम्यान रुग्णालय प्रशासनाकडून आरोपांचे खंडन करण्यात आले आहे. लाभार्थ्यांकडून कोणत्याही प्रकारचे जादाचे पैसे घेतले जात नसल्याचं स्पष्टीकरण देण्यात आलंय. विशेष म्हणजे विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या समोरच हे हॉस्पिटल आहे आणि हॉस्पिटल फोडत असताना पोलिसांना याची कोणतीच माहिती कशी कळली नाही आणि घटना घडत असताना विश्रामबाग पोलीस काय करत होते असा प्रश्न देखील या निमित्ताने निर्माण झाला आहे.
bahujan आघाडीचा, vanchit bahujan आघाडीचा, vanchit bahujan आघाडीचा, vanchit bahujan आघाडीचा, vanchit bahujan आघाडीचा,
थांब थांब लागेल. मागं बघून मार, आपल्या लोकांना मारशील.
तुम्ही कसं करू शकता, मी पण तसं करू शकते, लक्षात ठेवायचं. फोडायचं नाही अजिबात इथं काय. एवढं नुकसान केलं.
हो, कोण आहे समोर आहे? हो, समोर आहे, समोर आहे, समोर आहे. हो, याला घ्या समोर. हो, कोणा घ्यायला समोर.
माझा माझ्या माज.
पैसे
लेडीज.
झेंडा आणा, झेंडा आणा, इकडे आणा, झेंडा आणा.
हा सर.
आदित्य हॉस्पिटल विश्रामबाग येथे गेले 25 वर्ष गोरगरीब रुग्णांची प्रामाणिकपणे सेवा करत आहे. आज पण तिथनं हजारो रुग्ण बरे होऊन गेलेले आहेत. परंतु आज जो प्रकार घडला हा अतिशय वाईट घडला, खेदजनक प्रकार आहे. 15 ते 20 लोकांचा मॉब या मध्यवर्ती ठिकाणी असणाऱ्या हॉस्पिटलमध्ये, जिथून पोलीस स्टेशन फक्त 100 मीटर अंतरावरती आहे, आणि अचानकपणे येतोय आणि हॉस्पिटलच्या काचा फोडतोय, हॉस्पिटलच्या काही स्टाफला मारतोय, आणि कारण अगदी क्षुल्लक. फक्त हा जो प्रकार घडलेला आहे हा हॉस्पिटल दरोडा टाकण्याचाच हा प्रकार आहे, दहशत माजवण्याचा प्रकार आहे, हॉस्पिटल बंद करावं ह्यासाठी आमच्यावरती दडपण आणण्याचा हा प्रकार आहे आणि हा जाणून बुजून प्लॅन करून हा प्रकार कोणीतरी केलेला आहे, हे माझं स्पष्ट मत आहे.
तुमची काय मागणी?
आम्हाला पोलिसांची मदत लगेच झालेली आहे, आम्ही त्यासाठी काय दुमत नाही. आम्ही फोन केला, लगेच 2 ते 3 मिनिटात पोलीस आलेले आहेत, त्यांनी आम्हाला मदत केलेली आहे. परंतु हा प्रकार जो दिवसेंदिवस हॉस्पिटल फोडण्याचा व्हायला लागलेला हा चुकीचा आहे. हा याच्यामध्ये काहीही कारण नाही. मी प्रामाणिकपणे सेवा देतोय, मी इथं हॉस्पिटलमध्येच आहे, माझी तब्येत बरोबर नसताना मी हॉस्पिटलमध्ये लोकांची सेवा करतोय, माझा सगळा स्टाफ लोकांची सेवा करतोय. आम्ही कुठल्याही पेशंटच्या योजनेमध्ये एकही रुपया कधी घेतलेला नाही, प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. तरी पण हा दहशत माजवण्याचा हा प्रकार केलेला आहे, हॉस्पिटलवरती दरोडा टाकण्याचा प्रकार केलेला आहे, हॉस्पिटल फोडण्याचा हा प्रकार ही राष्ट्रीय संपत्ती आहे, हे फार चुकीचं झालेलं आहे. यांच्यावर कडक कारवाई व्हायला पाहिजे असं माझं मत आहे, जेणेकरून यापुढे भविष्यात अशा नाहीतर डॉक्टर लोक टेन्शन खाली आली तर काम करणं अगदी अवघड आहे ना असंही आहे.
याबाबत पुढे तक्रार देणार आहे तुम्ही या संदर्भात?
हो, तक्रार नक्कीच देणार आहे साहेब मी.
तुमचं काय नुकसान झालंय आणि काय मागणी आहे?
सर, माझ्या काचा फोडलेत, माझ्या स्टाफचं नुकसान झालेलं आहे, मी मनाकडनं खचलेलो आहे. त्या लोकांचं मत आहे की मी हॉस्पिटल बंदच करावं असं आहे. त्यांना जर काही शंका कुशंका असतील तर त्यांनी योजनेचे प्रतिनिधी इथं आहेत, त्यांच्याशी संपर्क साधावा, त्यांनी त्यांच्याशी चर्चा करावी. परंतु त्यांनी आमच्याकडे येऊन असा पद्धतीचा गोंधळ घातलेला आहे, हे फार चुकीचं आहे.
त्यांचं मत आहे की तुम्ही योजनेचं नाव घेताय,
कुठल्या या पेशंटला एकही रुपया घेतलेला नाही आहे कुठल्याही पेशंटचा. आम्ही पैसेच घेत नाही कुठल्या पेशंटचा, याचा एकही रुपया आम्ही घेतलेला नाही या पेशंटचा.
ते आमच्याकडे पुरावा आहेत म्हणतात.
पुरावा तर दाखवा, आम्ही आमच्याकडचे पुरावे सादर करतो.
घेतलं जातं.
सर बघा, त्यांची मान्यताची जी प्रक्रिया आहे ती मान्यतेची प्रक्रिया आल्यानंतर उपचार करायचे असा त्यांचा सरळ सरळ त्यांचा योजनेचा तो भाग आहे. मान्यता आल्यानंतर आम्ही ट्रीटमेंट चालूच केलेली आहे आणि त्याच्यावर सुद्धा आम्ही ट्रीटमेंटच दिलेली आहे या पेशंटला. आम्ही ट्रीटमेंट कधीच थांबवलेली नाही कुठल्याही पेशंटची.
हॉस्पिटल तोडफोड प्रकरणी काय तुमच्यातल्या स्टाफमधले काही कर्मचारी जखमी आहेत?
जखमी आहेत.
ताई यावं इकडं दाखवता ना आमच्या जवळजवळ आठ एक लोक जखमी आहेत सर आमचे.
किती जखमी आहेत? बाकीचे हे
नाही, आणि सर, आणि जेवढे वरती हायपर टेन्शन.
8 एक लोक जखमी आहेत आमचे. हा सर.
विश्रामबाग येथील आदित्य हॉस्पिटल येथे वंचित बहुजन आघाडीच्या काही कार्यकर्त्यांनी अचानकपणे येऊन त्यांच्या मागण्यांच्या अनुषंगाने मोडतोड केलेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही तात्काळ घटनास्थळावर पोहोचून वंचित बहुजन आघाडीच्या काही कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलेला असून कायदेशीर प्रक्रिया करीत आहोत.
Loknayak news.